नमस्कार. निरोगी आरोग्यासाठी सोप्या उपयुक्त टिप्स. 1. नेहमी स्वतःला आणि तुमच्या सर्व गोष्टी व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करा. बरेच लोक स्वतः अस्वच्छ राहतात आणि त्यांचे घर आणि ऑफिसचे डेस्क अस्वच्छ ठेवतात, ज्यामुळे ते स्वतःच त्रस्त राहतात, परंतु लोकांवर त्यांचा प्रभाव देखील चांगला राहत नाही. तुमचा विचार आणि दृष्टिकोन नेहमी सकारात्मक आणि प्रगतिशील ठेवा. नकारात्मक विचार करणाऱ्यांशी जास्त संवाद साधू नका. रात्री लवकर झोपण्याची आणि सकाळी लवकर उठण्याची सवय लावा. थोडा हलका व्यायाम करा आणि निरोगी नाश्ता करा. ऑफिसचे काम कधीही घरी आणू नका. दबाव आणि तणाव तिथेच सोडा आणि परत या. आपल्या कुटुंबासह आनंद घ्या. तुमची टू do list rose update करा, म्हणजेच तुम्हाला दिवसभरात जे काही काम करायचे आहे त्याची यादी बनवा. अन्न नेहमी हळूहळू चावून खा, ते तुमच्या आरोग्यासाठी आणि पचनशक्तीसाठी चांगले राहील. वाचनाची सवय लावा, म्हणजे रोज एखादे चांगले पुस्तक किंवा चांगले साहित्य वाचा. यामुळे तुमचे ज्ञान तर वाढेलच, पण तुम्हाला सकारात्मक बनवून सर्जनशीलताही वाढेल. वर्तमानपत्र वाचा किंवा बातम्या पहा, जेणेकरून तुमची माहिती अद्ययावत राहील. बसताना हे लक्षात ठेवा की तुमचे पायाला आडी घालून बसू नका. यामुळे रक्ताभिसरणात अडथळा निर्माण होतो, ज्यामुळे पाठदुखी, कंबरदुखी होते. खूप उंच टाच घालू नका. 2 इंचापेक्षा जास्त टाच घातल्याने आरोग्याला हानी पोहोचते. संगणकावर सतत काम करू नका. त्याचा परिणाम डोळे, खांदे आणि मानेवर होतो. मध्ये ब्रेक घ्या. काही सेकंद डोळे बंद करा आणि मान आणि खांदे फिरवून आराम करा. नेहमी मोबाईलवर व्यस्त राहू नका. जेव्हा तुम्ही कुटुंबासोबत असाल किंवा फिरायला जात असाल तेव्हा मोबाईल बंद करणे चांगले. स्वच्छतेची काळजी घ्या. स्वच्छतेपासून ते वैयक्तिक स्वच्छता हे केवळ तुमच्या व्यक्तिमत्वासाठीच नाही तर उत्तम आरोग्यासाठीही खूप महत्त्वाचे आहे. खाण्याआधी आणि अन्न तयार करण्यापूर्वी हात साबणाने धुण्याची खात्री करा. खोकताना आणि शिंकताना हात किंवा रुमालाने झाकून ठेवा. झोपण्यापूर्वी दात घासण्यास विसरू नका. घरात चांगले हवा खेळती असावी. दिवसा खिडक्या उघड्या ठेवा, जेणेकरून ताजी हवा आणि भरपूर प्रकाश मिळेल. आवश्यक असेल तेव्हाच AC वापरा आणि वेळोवेळी ते स्वच्छ ठेवा. प्रत्येक समस्येवर व्यत्यय आणणे किंवा इतरांमधील दोष शोधणे थांबवा. यामुळे तुमची चिडचिड वाढेल आणि लोक तुम्हाला नकारात्मक व्यक्ती समजतील.
सुट्टीच्या दिवशी दिवसभर आळशी राहू नका किंवा टीव्ही किंवा संगणकाला चिटकून राहू नका. कुटुंबासोबत वेळ घालवा, कुठेतरी बाहेर जा, संभाषण करा, मुलांना वेळ द्या. मेसेज पाठवताना अनेकदा लोक फोनवर मेसेज वाचण्यासाठी किंवा टाईप करण्यासाठी मान झुकवतात, पण ही पद्धत चुकीची आहे. यामुळे मानेवर ताण येतो आणि वेदना होऊ शकतात. जंक फूड कमी खा. यामुळे लठ्ठपणा तर वाढतोच, पण त्यात कॅन्सर निर्माण करणारे घटकही असतात. अनेकदा लोक त्यांचे कान स्वच्छ करण्यासाठी केसांची पिन, पेन किंवा पेन्सिल वापरतात. हे धोकादायक असू शकते. सर्वात सुरक्षित मार्ग म्हणजे करंगळीभोवती टॉवेल गुंडाळून कान स्वच्छ करणे किंवा कानाचे ड्रॉप वापरणे. आपले वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी निरोगी जीवनशैलीचा अवलंब करा. तुम्ही लठ्ठ असाल तर उच्च रक्तदाब, मधुमेह, स्ट्रोक किंवा हृदयविकार यासारख्या जोखीम घटकाकडे लक्ष द्या. प्रत्येक व्यक्तीच्या गरजा आणि शरीराचे घड्याळ वेगळे असते. त्यानुसार आहार आणि व्यायामाचे नियोजन करा. एका आठवड्यासाठी तुमच्या आहाराचे नियोजन करा आणि एक तक्ता बनवा. तुमच्या आहारातील सॅच्युरेटेड फॅट्स आणि ट्रान्स फॅट्सचे प्रमाण कमी करा. लाल मांस, दुग्धजन्य पदार्थ, तळलेले आणि बेक केलेले पदार्थ, कँडीज आणि प्रक्रिया केलेले पदार्थ कमी खा. वेगवेगळी प्रथिने घ्या. तुम्हाला हे बीन्स, नट, बिया, टोफू, सोया उत्पादनामध्ये मिळतील. दूध, ताक आणि दही यासारखे कॅल्शियमयुक्त पदार्थही घ्या. याशिवाय हिरव्या पालेभाज्या देखील कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे. जास्त खाणे टाळा. नेहमी आपले भुकेपेक्षा थोडे कमी खा. अनेकदा आपण आपला आवडता पदार्थ पाहताच खूप खातो, पण असे करू नका. खूप वेदनाशामक औषध घेऊ नका. बऱ्याचदा डोकेदुखी किंवा अंगदुखी होताच आपण कोणतेही पेन किलर सेवन करतो. हे हानिकारक असू शकते. काही घरगुती उपाय करून पाहणे किंवा डॉक्टरांचा सल्ला घेणे चांगले. आठवड्याच्या शेवटी मालिश करा. यामुळे थकवा दूर होईल आणि रक्त परिसंचरण सुधारेल. सुट्टीचे नियोजन करा आणि बाहेरच्या स्टेशनवर जा, कारण हवा आणि पाण्याचा बदल तुम्हाला केवळ ताजेतवाने करत नाही, तर पोटाशी संबंधित आजार देखील कमी करतो. नियमितपणे आरोग्य तपासणी करत राहा. अनेक वेळा मधुमेह आणि उच्च रक्तदाब यासारखे आजार वर्षानुवर्ष आढळून येत नाहीत. रात्रीच्या वेळी डोळ्यात गुलाब पाणी टाका किंवा कापूस बुडवून गुलाब पाण्यात भिजवून डोळ्यावर ठेवा. यामुळे डोळ्यांचा थकवा दूर होतो.
एकाच वेळी सर्वांना आनंदी ठेवणे अशक्य आहे. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या सर्वोत्कृष्ट प्रयत्नानंतरही काही लोक तुम्हाला नापसंत करतात, तर ती त्यांची समस्या आहे. यासाठी स्वतःला दोष देऊ नका आणि आनंदी राहायला शिका. एकाच वेळी सर्वांना आनंदी ठेवता येत नाही हे नीट समजून घ्या. तुमच्या नियंत्रणाबाहेर असलेल्या गोष्टीवर ताण घेणे मूर्खपणाचे आहे. जसे की तुम्ही वेळेवर घरातून निघालो, पण ट्रेन किंवा बस उशिरा आली किंवा जास्त ट्रॅफिक, मुसळधार पाऊस किंवा इतर कोणतेही कारण असेल तर ताण घेऊ नका, कारण ते तुमच्या नियंत्रणात नाही आणि तुमची चूकही नाही. दुसऱ्याची प्रगती किंवा आनंद पाहून कधीही न्यूनगंड निर्माण करू नका. जगात असे अनेक लोक असतील ज्यांच्याकडे तुमच्यापेक्षा जास्त यश आणि पैसा आहे. तुम्ही तुमचे काम मनापासून करत आहात याची खात्री बाळगा. आयुष्यातील प्रत्येक क्षण पूर्णतः जगण्याची आवड विकसित करा. जीवनाबद्दल नेहमी तक्रार केल्याने परिस्थिती बदलणार नाही, परंतु केवळ तुमचे दुःख वाढेल. अशावेळी तुमच्या आयुष्यात आलेले चांगले क्षणही तुमच्यापासून हिरावून घेतात. अजून चांगले त्यांचा आनंद घ्या. नाटकी होऊन सहानुभूती मिळवायची सवय असेल तर लगेच सुधारण्यावर भर द्या. बरेच लोक त्यांचे वैयक्तिक आयुष्य, त्यांचे आजार आणि घरगुती समस्या सर्वांसमोर अतिशयोक्ती करतात आणि असे केल्याने त्यांना लोकांची सहानुभूती मिळेल असे वाटते. त्यांच्या पाठीमागे हेच लोक त्यांच्या सवयीची खिल्ली उडवतात. कारण प्रत्येकाला या समस्या असतात, परंतु प्रत्येकजण लक्ष वेधण्याचे साधन म्हणून वापरत नाही. लोकांबद्दल समान गृहीतक करू नका, तसेच सर्वांना एकाच तराजूत तोलता कामा नये. प्रत्येक परिस्थिती वेगळी असते आणि लोक वेगवेगळ्या परिस्थितीत वेगवेगळ्या प्रतिक्रिया देतात. फक्त एकच दृष्टिकोन बरोबर मानू नका. प्रत्येक गोष्ट मनावर घेऊ नका किंवा वैयक्तिकरित्या घेऊ नका. विनोद सहन करायला शिका, नाहीतर तुम्ही नकारात्मक व्यक्ती म्हणून ओळखले जाल आणि लोक तुमच्यापासून दूर राहणे चांगले समजतील. भूतकाळाला चिकटून राहू नका, नेहमी पुढचा विचार करा. खोटे बोलणे टाळा. बरेच लोक स्वतःची खोटी प्रशंसा करतात किंवा नातेसंबंधात खोटे बोलतात, ज्यामुळे भविष्यात तुमचे नाते बिघडू शकते आणि लोकांचे तुमच्याबद्दलचे मत देखील बदलू शकते. तुमच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. तुम्ही परिपूर्ण नाही हे मान्य करा आणि तुमच्याकडून चुकाही होऊ शकतात. आपली चूक मान्य करा आणि सॉरी म्हणायला शिका. दररोज स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाकडून काहीतरी शिकण्यासारखे आहे. इतरांकडून आणि तुमच्या चुकांमधून शिका आणि स्वतःला एक चांगली व्यक्ती बनवण्याचा प्रयत्न करा. आपल्या कौशल्यावर आणि छंदावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या सकारात्मक गोष्टी लोकांसमोर आणा.
इतरांना मदत करण्यासाठी नेहमी तयार राहा. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या मनात समाधान राहील. स्वतःला लाड करणे देखील कधीकधी चांगले असते. स्वतःसाठी वेळ काढा, रजा घ्या आणि तुमच्या सोयीनुसार संपूर्ण दिवस घालवा. फिरायला जा, खरेदीसाठी किंवा चित्रपट पहा. हे तुम्हाला रिफ्रेश करेल. आयुष्यात प्रत्येकाला सर्व काही मिळत नाही. जे मिळाले नाही त्यावर रडण्यापेक्षा जे मिळाले त्याचे कौतुक करा. स्वतःला खूप जाणकार सिद्ध करण्यासाठी इतरांना अनावश्यक सल्ले देऊ नका. सल्ला देण्याऐवजी त्यांची समस्या ऐका, समजून घ्या आणि शक्य तितकी मदत करा. स्वतःवर प्रेम करायला शिका. इतरांसारखे बनण्याचा किंवा त्यांचे अनुकरण करण्याचा प्रयत्न करून आपली ओळख गमावू नका. तुम्ही जसे आहात तसे चांगले आहात. तुमच्या उणीवा सुधारा, पण स्वतःला कमी लेखू नका. मोकळेपणाने हसा, जेणेकरून तुमचे हसणे जीवनाच्या धावपळीत नाहीसे होऊ नये. मोकळेपणाने हसल्याने फुफ्फुसांची लवचिकता वाढते आणि त्यांना ताजी हवा मिळते. दररोज थोडेसे ध्यान करा. यामुळे एकाग्रता वाढते आणि तुम्हाला ताजेतवाने वाटते. आपल्या भावना आणि मूड नियंत्रणात करण्याचा प्रयत्न करा. खूप रागावू नका किंवा खूप दुःखी किंवा दुःखी होऊ नका. समाजातही आपल्या वागण्यात आणि भावनांमध्ये संतुलन ठेवा. धन्यवाद. shree Swami Samarth. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.